दादासाहेब रामराव पाटील बँक साक्री व्हाईस चेअरमन पदावर याकूब खां अलियार खान पठाण यांची बिनविरोध निवड. दादासाहेब रामराव पाटील बँकेच्या साक्री शाखेतील व्हाईस चेअरमन पदाच्या निवडणुकीत याकूब खां अलियार खान पठाण यांची बिनविरोध निवड करण्यात आली. संपूर्ण निवड प्रक्रिया शांततेत आणि सुव्यवस्थित रीतीने पार पडली. या निवड प्रक्रियेस अधिकारी मनोज चौधरी उपस्थित होते. बँकेचे चेअरमन तथा भाजपाचे प्रांतिक सदस्य सुरेश आबा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच बँकेच्या सर्व सदस्यांच्या उपस्थितीत ही निवडणूक यशस्वीरित्या पूर्ण झाली. यावेळी बँकेचे मॅनेजर केतन शाह यांच्यासह बँकेचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. दादासाहेब रामराव पाटील बँकेचे शिल्पकार स्वर्गीय दादासाहेब रामराव पाटील यांनी बँकेला उच्च शिखरावर नेण्यासाठी केलेल्या अथक परिश्रमांची आठवण यावेळी करण्यात आली. त्यांच्या दूरदृष्टीमुळेच बँकेला अनेक वेळा पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे. तसेच बँकेची सदस्य बॉडी सुशिक्षित आणि व्यावसायिक असल्याने कधीही वादविवादाची परिस्थिती निर्माण झालेली नाही. यामुळेच बँकेची प्रगती उत्तरोत्तर वाढत असून आजची निवडणूक देखील उत्साहात पार पडली. व्हाईस चेअरमन म्हणून बिनविरोध निवड झाल्याबद्दल याकूब खां अलियार खान पठाण यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.